अ, मंडळी रामराम. मी तूर या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, परंतु तूरच नाही, हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप मोलाचा आहे. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता आपल्या एका शेतकरी मित्रानं इथं जो काही लाईट ट्रॅप आहे किंवा उजाडाचा सापळा आपण ज्याला मराठीत म्हणू शकतो, तर उजाडाचा सापळा इथं बसवलेला. आता तूर पिकाचा जर विचार केला तर तूर पिकामध्ये मुख्यतः करून जी काही शेंग पोखरणारी अळी असते, त्याच्यासोबतच जी काही पान गुंडाळणारी अळी असते, तर या अळ्यांचे उडणारे वेगवेगळे पतंग असते. एक जो काही पतंग आहे तर तो पाचशे ते हजार एका दिवसामध्ये किंवा त्याच्या जीवनचक्रामध्ये तिथं अंडी घालू शकतो आणि त्याच्यातून जी काही आळी आहे तर ती आळी आपल्याला बाहेर आलेली पाहायला मिळू शकते. म्हणजे एका पतंगापासून तुमचं कितीतरी जे नुकसान आहे तर ते होताना आपल्याला पाहायला मिळतं. परंतु इथं हा सापळा लावलेला आहे, कोणत्याही कंपनीचा लावा आपला असा काही आग्रह नाही. तुम्ही इथं जवळ येऊन पाहू शकता, या पाण्यामध्ये किंवा या सापळ्यामध्ये, या लाईट सापळ्यामुळं इथं किती सारी वेगवेगळे जे काही पतंग आहेत तर ते पतंग येऊन इथं अडकलेले आहेत. अ, ज्याच्यामध्ये जर तुम्ही इथं बारीक झूम करून जर पाहिलं तर हा पतंग जो आहे तर हा शेंग पोखरणाऱ्या अळीचा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. त्याच्यासोबतच हजारोच्या संख्येमध्ये जे काही पतंग आहेत तर ते इथे येऊन अडकले आहेत. मित्रांनो, फक्त एक पतंग जरी या सापळ्याकडे अट्रॅक्ट झाला किंवा या पाण्यामध्ये येऊन जर मेला तर कितीतरी तुमचं जे भविष्यामध्ये नुकसान होणार असतं तर ते आपल्याला कुठं कमी झालेलं पाहायला मिळू शकतं. तर निश्चितच माझी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती आहे, फक्त रासायनिक केमिकल औषधांचा फवारणीमध्ये वापर करून आपला जो काही अतिरिक्त खर्च आहे तर तो वाढवून घेण्यापेक्षा एकात्मिक कीड व्यवस्थापनाकडे सुद्धा आपल्याला कुठंतरी वळणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे जे काही सापळे असतात तर ते वेगवेगळ्या पिकासाठी वेगवेगळ्या पिकामध्ये आपल्याला तिथं वापरणं गरजेचं आहे, <coughs> जेणेकरून शेतकरी मित्रांनो आपला जो काही अतिरिक्त खर्च आहे तर तो कुठंतरी कमी झालेला आपल्याला पाहायला मिळेल आणि निश्चितच आपल्या शेतकरी मित्रांचं जे काही प्रॉफिट आहे तर तो कुठंतरी आपल्याला वाढलेला पाहायला मिळू शकतो. तर निश्चितच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला आवर्जून शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांचा सुद्धा तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. या लाईव्ह डेमो लाईट ट्रॅपकडे पाहून तुम्हाला काय वाटतं, या शेतकऱ्याचा किती खर्च लाईट ट्रॅप वापरल्यामुळं तिथं वाचला असू शकतो? अ, तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं व्यवस्थापन आवर्जून करायला विसरू नका. धन्यवाद.